मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाच्या गेवराई येथील र.भ. अट्टल महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि महिला कक्ष तसेच तहसील कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने महिला सुरक्षा आणि मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली. सध्या महिलांच्या संदर्भात होत असलेल्या अत्याचाराच्या विविध घटना लक्षात घेता विद्यार्थी, युवक आणि समाजामध्ये महिला सुरक्षेच्या संदर्भात जाणीव जागृती करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर सशक्त लोकशाहीच्या अनुषंगाने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवमतदार नोंदणी आणि मतदार जागृती करणे सुद्धा आवश्यक आहे. यासाठी अट्टल महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर रजनी शिखरे यांच्या संकल्पनेतून गेवराई शहरातून 700 विद्यार्थ्यांची भव्य पदयात्रा काढण्यात आली. गेवराई येथील तहसील कार्यालयाच्या मतदान विभागही यामध्ये सहभागी होता. महाविद्यालयातून मोंढा मार्गे कोल्हेरवेस नगर परिषद कार्यालय मार्गे जुने बसस्थानक हा रॅलीचा मार्गावरून रॅली काढून रॅलीचा समारोप महाविद्यालयाच्या प्रांगणात फळ वाटप करून करण्यात आला. याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर रजनी शिखरे यांनी महिला सुरक्षा आणि मतदान जागृती संदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रमाधिकारी डॉक्टर समाधान इंगळे यांनी प्रास्ताविक केले. याप्रसंगी उपप्राचार्य मेजर विजय सांगळे, डॉक्टर संदीप बनसोडे, नायब तहसीलदार महसूलचे संजय सोनवणे आदींची उपस्थिती होती.